जळगाव जिल्ह्यात आरोग्य विभागात औषधांचा तुटवडा, तर आरोग्य विभागाच्या रुग्ण कल्याण समिती निधीपासून वंचित. एकीकडे महाराष्ट्र शासन मोठ्या प्रमाणात जनतेला आरोग्यसेवा पुरवण्याची हमी घेत असताना मात्र आरोग्य विभागाकडे शासनाचे दुर्लक्ष दिसून येत असल्याचे निदर्शनास आले आहे. जिल्ह्यात आरोग्य विभागात मोठ्या प्रमाणात औषध साठा व गेल्या काही वर्षांपासून रुग्ण कल्याण समितीमध्ये देण्यात येणारा निधी उपलब्ध नसल्याचे समोर आले आहे. शासन आरोग्य विभागावर मोठ्या प्रमाणात लक्ष केंद्रित करीत आहे. मात्र जळगाव जिल्ह्यात विचार केला तर अनेक आरोग्य संस्थांमध्ये पाहिजे त्या प्रमाणात आरोग्य सेवा देण्यासाठी औषध साठा उपलब्ध नसताना कसे तरी आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांना कसरत करावी लागत आहे. जनतेला चांगल्या पद्धतीने आरोग्य सेवा मिळावी म्हणून शासन आरोग्य विभागाकडे लक्षवेधी असताना मात्र आरोग्य विभागात खूप कमी प्रमाणात औषधसाठा उपलब्ध आहे. त्या काही वर्षापासून रुग्ण कल्याण समितीचे नाव बदल करून जन आरोग्य समिती स्थापन केलेल्या समितीच्या खात्याला निधीपासून वंचित ठेवले जात आहे. आरोग्य विभागात औषध नाही, रुग्ण कल्याण समिती जन आरोग्य समितीला निधी नाही. त्यामुळे जनतेला आरोग्य सेवा देण्यासाठी आरोग्य अधिकारी व कर्मचारी वर्गाला मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होताना दिसत आहे. असे असताना शासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष तर करत नाही ना? का शासन औषधी खरेदी करण्यासाठी निधी देत आहे पण काही अधिकारी औषधी खरेदी करत नाही असे तर काही नाही ना? यात लपलंय काय असे प्रश्न उपस्थित होताना दिसून येत आहे. अगोदर मोठ्या प्रमाणात रुग्ण कल्याण समितीच्या खात्यात निधी उपलब्ध केला जात होता. निधी उपलब्ध झाल्यावर त्या निधीतून रुग्णांच्या रुग्णसेवेसाठी खर्च केला जात होता. मात्र आता तर जळगाव जिल्ह्यात पाहिजे त्या प्रमाणात औषध साठा नाही व रुग्ण कल्याण समितीच्या खात्यात निधी नाही. त्यामुळे मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी यांना शासनाने आरोग्य विभागाकडे दुर्लक्ष न करता मोठ्या प्रमाणात औषध साठा उपलब्ध करून द्यावा व रुग्ण कल्याण समितीत निधी उपलब्ध करावा अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेकडून केली जात आहे. मिलिंद जंजाडे सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.